तर जय शिवराय मित्रांनो, आपला एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक आभार. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच, आपल्या छत्रपती शिवरायांच्या 12 गड किल्ले या युनेस्कोच्या वारसा यादीत समाविष्ट केले आहेत. तर अभिमानाची बात एकच, कोणकोणते गड किल्ले आपल्या युनेस्कोच्या यादीत गेले आहेत संपूर्ण.
पहिला गड किल्ला नाव साल्हेर किल्ला, गाव साल्हेर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. नाशिकपासून सुमारे 130 किलोमीटर अंतरावर.
तर दुसरा गड आहे शिवनेरी किल्ला, गाव शिवनेरी, जुन्नरजवळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पुण्यापासून सुमारे 95 किलोमीटर अंतरावर. तर तिसरा गड आहे नाव लोहगड, गाव लोहगडवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. लोणावळापासून किमान 11 किलोमीटर, पुण्यापासून 55 किलोमीटर अंतरावर. चौथ्या किल्ल्याचं नाव आहे खांदेरी किल्ला, गाव समुद्र किनाऱ्यावर, तालुका मुरुड, जिल्हा रायगड. मुरुडपासून ओटीने 5 किलोमीटर तर अलिबागापासून 25 किलोमीटर अंतरावर.
पाचव्या गडाचं नाव आहे रायगड किल्ला, गाव रायगडवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड. पुण्यापासून 130 किलोमीटर अंतरावर, महाडपासून 22 किलोमीटर अंतरावर.
सहाव्या गडाचं नाव आहे राजगड किल्ला, नाव राजगड किल्ला, गाव गुंजवणे, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर. सातव्या किल्ल्याचं नाव आहे प्रतापगड किल्ला, गाव अंबरगड, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. महाबळेश्वरपासून 23 किलोमीटर अंतरावर, पुण्यापासून 140 किलोमीटर अंतरावर. आठव्या गडाचं नाव आहे सुवर्णदुर्ग किल्ला, गाव हर्णे समुद्रात, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. दापोलीपासून 17 किलोमीटर अंतरावर. नवव्या गडाचं नाव आहे पन्हाळा किल्ला, गाव पन्हाळा, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर. दहाव्या गडाचं नाव आहे विजयदुर्ग किल्ला, गाव विजयदुर्ग, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मालवणपासून 60 किलोमीटर अंतरावर, कोल्हापूरपासून 175 किलोमीटर अंतरावर. 11व्या गडाचं नाव सिंधुदुर्ग किल्ला, गाव मालवण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. अंतर मालवण समुद्र किनाऱ्यावरच आहे. 12व्या गडाचं नाव आहे जिंजी किल्ला, गाव जिंजी, तालुका वंदवासी, जिल्हा विलुपुरम, तामिळनाडू. अंतर चेन्नईपासून 160 किलोमीटर अंतरावर.
खूप अभिमान वाटतो की आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हे युनेस्कोच्या वारसा यादीत समावेश. तर जय शिवराय मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन ऐतिहासिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.